भायखळ्यामध्ये आढळून आलेल्या बनावट नोटांची लिंक थेट पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेहलपाडा येथे आढळून आलेले आहे. बनावट नोटा करून चलनामध्ये आणण्याचे प्रकार अधूनमधून समोर येत असतानाच कमी कालावधीमध्ये जास्त कमाई करण्याच्या मोहामध्ये गुन्हेगारांकडून बनावट नोटा तयार केल्या जातात. मुंबईतील भायखळा पोलिसांनी हा प्रकार उघड केलेला आहे. या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तसेच घटनास्थळी बनावट नोटा छापण्याचे साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. भारतीय चलनाच्या पाचशे रुपये दराच्या बनावट नोटा बनवणारी टोळी मुंबईत कार्यरत होती. या नोटा चलनामध्ये वितरित करण्याचे काम ही टोळी करत होती. भायखळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार सुरू होता. या संदर्भात पोलिसांना माहिती मिळाली. भायखळा पूर्व येथे तीन इसम हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी दोन पथके तयार केली. काही वेळानंतर तीन संशयित आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ भारतीय चलनाच्या पाचशे रुपये किमतीच्या दोनशे बनावट नोटा सापडल्या आहेत.